का फुगून बसली म्हणजे आज तारीख किती आहे मला सांगा. आज तारीख किती आहे? सतरा मार्च आहे की नाही? आज माझा वाढदिवस आहे. विसरले ना? बाकी सर्व गोष्टी लक्षात राहते तुमच्या, वाढदिवस विसरले. माझ्या मनाला काय वाटत असन? मी रात्रीच्या बारा वाजतापासून वाट पाहते तुमची. माय मानोरा आत्ता विश करन मग विश करन. दुपारचे बारा वाजले तरी तुम्ही मला विश नाही केलं. मा देवा, मला वाटलं नव्हतं माझ्या नवरा असा निघन. रात्री बारा वाजता केक नाही आणला तर नाही आणला, पण हॅपी बर्थडे बायको असं म्हणून स्टेटस तरी ठेवायचं होतं, नाहीतर मला म्हणायचं तरी होतं. बाजूची पिंकी तिच्या नवऱ्याने तिला रात्री बारा वाजता उठून सरप्राईज दिलं आणि माझ्या जीवाला काय वाटत असेल तिने स्टेटस ठेवला इथं. सगळ्या गावाने स्टेटस ठेवलाय पण तुम्ही स्टेटस ठेवलं नाही दुपारचे बारा वाजले तरी. आणि मी एवढी सजून धजून बसली, मानोरा येईन मला विश करन आणि मला बाहेर फिरायला नेईन. त्या पिंकीच्या नवऱ्याने तिला पाच हजाराची साडी दिली म्हणते, दहा दिवसा अगोदर बुक केली म्हणते आणि मग वाढदिवसाच्या दिवशी मागवली म्हणते. याला म्हणते नवरा. तिचं तर अरेंज मॅरेज होय. तसं पाहिलं ते तर माझ्यापेक्षा चांगली पण नाही, अशीच आहे खेबडी आणि काळी. आणि मी एवढी सुंदर असून काय फायदा आहे? बहिणीच्या वाढदिवसाला आपण मुंबईला गेलो, दोन मजली केक घेऊन. सगळ्या गावाचा वाढदिवस तुम्हाला बरोबर लक्षात राहते, बहिणीचा भाऊजीचा सगळ्याचा राहते, फक्त बायकोचा नाही राहिला. सगळ्या जगाचा तुम्हाला वाढदिवस लक्षात राहते पण बायकोचा वाढदिवस नाही राहिला लक्षात. तिच्या नवऱ्याने तिचं स्टेटस ठेवलं, happy birthday my beautiful wife. तसं पाहिलं तिची बायको तर एवढी सुंदर पण नाही आहे, तरी ठेवलं ना. आणि तुम्ही केक नाही आणला तर नाही आणला, पण एवढीशी पेस्ट्री तरी आणायची होती वीस रुपयाची. माझ्या मनाला चांगलं वाटलं असतं ना. तुमचा वाढदिवस असला तर मी रात्रीचे बारा वाजता उठून विश करतो तुम्हाला. दुसऱ्या दिवशी तुमच्या आवडीचं जेवण बनवतो, चांगलं चुंगलं जेवण खाऊ घालतो तुम्हाला, आणि तुमचा वाढदिवस पण करतो संध्याकाळी. आणि तुम्ही मस्त हू. माझी मैत्रीण मला फोन करून विचारते, का गं तुझं बड्डे केला नाही का? ना मी म्हटलं नाही, म्हटलं मला आवडत नाही म्हटलं बड्डे करणं. म्हटलं कोणाला आवडत नाही बड्डे करणं, पण इथं माझ्या नवऱ्याला माहीत असेल तेव्हाच माझ्यासाठी केक आणन ना, नाही तर कुठचं आणणार. तुम्हाला काय, तुम्ही मस्त बाहेर जाता, चिकन मटन सगळं खाऊन येता. आम्हाला काय तेच कारल्याची भाजी, पोळ्या, भात, बस झालं. आम्ही कुठं जाव, आम्ही कुठं पार्टी कर. नवऱ्याला म्हणा लागन का आता माझ्यासाठी केक आणा, मला चांगलं बाहेर फिरायला न्या, मला हॉटेलमध्ये न्या, मला पार्टी द्या, सरप्राईज द्या, सगळं म्हणावं लागन आता मला. तो तुम्हाला समजत नाही का? तुम्हाला सगळं बरोबर माहीत राहते, पण अजून विचारता तुम्ही काऊन फुगून बसली आहे. आता या तुम्हाला जेवायला देतो.